मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रॅव्हल्सच्या बसला भीषण आग, तीस प्रवासी सुदैवाने बचावले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सुविधा ट्रॅव्हल्सच्या खाजगी बसला भीषण आग लागली. या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली असून बसमधील तीस प्रवासी तात्काळ बाहेर पडल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून मुंबईहून लोणावळ्याकडे सुविधा ट्रॅव्हल्सची बस जात असताना बोरघाटात दत्तवाडीजवळ शॉर्ट सर्किटमुळे बसच्या इंजिनला भीषण आग लागली. या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. चालकाने तत्परतेने बस थांबवून प्रवासी आणि बसमधील सामान बाहेर काढल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.